नमस्कार, आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीत सुका जवळा. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे रेडी करून घेतलं. त्याचबरोबर सुक्या जवळ्यामध्ये पाणी ॲड करून मी हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि हे पाणी सर्व काढून टाकायचं आहे आपल्याला इथे. आता एक मी पॅन घेतलं, ते व्यवस्थित गरम करून घेतलं. त्याच्यावरती मी तेल टाकलं थोडंसं. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड केला. कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये एक कांदासुद्धा ॲड केला आणि हा कांदा व्यवस्थित तेलावरती आपण फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये मी टोमॅटो इथे एक ॲड केला आहे. टोमॅटो पण आपल्याला व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता मी इथे हळद आणि लाल तिखट ॲड केलं आणि हे व्यवस्थित तेलावरती परतवून घेतलं आहे. व्यवस्थित मसाला भाजला की त्याचा कच्चेपणा निघून जातो. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलं आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी इथे धुवून ठेवलेला जवळा आणि 4 कोकम हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे. आता मी जवळा एक 5 मिनिटासाठी वाफेवरती शिजवून घेणार आहे, जेणेकरून तो व्यवस्थित शिजेल. 5 मिनिटं झाली आहेत. आता झाकण उघडून बघितल्यावरती बघा किती मस्त व्यवस्थित जवळा आपला शिजून तयार आहे. आता वरून कोथिंबीर ॲड केली आणि हा जवळा खाण्यासाठी रेडी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा नाचण्याच्या भाकरीसोबत.